मी रेश्मा चव्हाण. आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये राहतो. पिंपरी चिंचवडमध्ये राहतो. आम्ही 7 तारखेला पायी प्रवास सुरू केलेला आहे मंत्रालयाकडे. आता मंत्रालयाकडे येऊन पण आम्हाला बरेच दिवस झाले, पण आमची काही भेट झाली नाही आहे मंत्री साहेबांशी. आणि आमचं एक साधं आमच्या पोराला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण सुरू केली. ते जाच त्यांनी इतका वाढवला की त्यांनी आमचं शौचालय पाडलं, आमचं पिण्याचं पाणी बंद केलं आहे. आणि आम्ही वारंवार पोलिसांकडे जाऊन त्यांना तक्रार द्यायला गेलो तरी त्यांनी आमची तक्रार घेतली नाही. आणि आम्ही आज पायी मोर्चा काढून इथं आलो तरी इथं पण आम्हाला येड्यातूनच काढायला लागलं. आमच्याबरोबर आता आमच्या लहान पोराला तर एवढा सक्षम नाही आपल्यासारखा, त्याला हाणमार केली. हाणमार करून जातीवरून शिवी दिली, त्याच्याहून वाद केला सुरुवात त्यांनी. आणि ते सगळं नंतर मग आमच्या पोरींना घरात घुसून मारलं. आणि पोलीस प्रशासनाकडे गेलं तर त्यांनी आमची दखल घेतली नाही. वारंवार गेलो तरी दखल घेतली नाही. आणि आता 6 महिन्यापासून तर त्यांनी असा कहर केला की आमचं आमच्या जागेतलं शौचालय पाडलं.
कोण आहेत ते?
आमच्या पाठीमागे राहणारे.
काय नाव त्यांचं?
त्यांचं नाव ऋषी तापकीर, रघुनाथ तापकीर, संजू पांचाळ, सतीश पांचाळ, सुनील पांचाळ,
मग
राजू नकाते.
नाही नाही, कोणाची या?
नाही, त्यांची नावं ऐकली की आम्हाला हाकलून देतात.
कोणतं?
पोलीस आम्हाला सरळ म्हणतात, तुमची त्यांची घरात फरशी पुसायची लायकी नाही आहे आणि तुम्ही एवढ्या मोठ्या लोकांना नडता का? एवढ्या लोकांच्या विरोधात कंप्लेंट द्यायला येता का? पोलीस चौकीमध्ये आम्हाला कंप्लेंट घेतोच्या नावावर आम्हाला 12 वाजेपर्यंत बसून आमच्याकडून फरशी पुसून घेतली पोलीस स्टेशनमध्ये.
मग आता तुमची नेमकी काय मागणी आहे?
आमची काय नाही मागणी, आमची हक आम्हाला पहिलं पाणी द्या, पाणी जीवन आहे. काय त्यांच्यावर जे पण अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. जे पण गैर अर्जदार आहेत हे लोक सगळे, त्यांच्यावर कायद्याने जे बी काय असेल गुन्हा दाखल करा त्यांच्यावर. आमचा मान सन्मान आम्हाला मिळवून द्या. आमचं बाथरूम पाडून आमची मानहानी केली त्यांनी आणि आम्ही ह्यांना पुरावे देऊन ह्यांनी आमचे पुरावे नष्ट केले.
दादा, तुमचं नाव, तुम्ही इथे पाठिंबा द्यायला आलात, पुढची भूमिका कशी असणार, काय सांगाल त्याबद्दल?
आज या ठिकाणी जे त्यांच्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे, पुण्यासारख्या शहरामध्ये जर मातंग समाज हा सुरक्षित नसेल तर या सरकारच्या बाबतीत आता काय बोलण्यासारखं म्हणजे जास्त म्हणजे हे ठरणार नाही. पुण्यासारख्या सिटीमध्ये जर जातीयवादी लोक आमच्या लोकांना घरात घुसून मारत असतील, एका साईडला सरकारने सांगायचं की सर्व समभावाची गोष्टी बोलायच्या आणि आमच्याच लोकांना इथं शहरात असणाऱ्या लोकांना, गावात ग्रामीण भागात होते चला ठीक आहे, या ठिकाणी आम्ही मुंबई मातंग क्रांती महामोर्चाच्या वतीनं आज त्यांना भेटण्यासाठी ही अत्यंत म्हणजे अशिक्षित जरी लोक असली तरी ती समाजाची आहेत. आणि आम्हाला हा व्हॉट्सअपवर त्यांचा मेसेज कळाला, ती महिला पुण्यापासून इथपर्यंत चालत आलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर झालेला जो अन्याय अत्याचार आहे, जातीयवाद, तिथं काही ग्रस्त पैशावाली धनदांडगे असतील, पोलीस प्रशासन त्यांचं तिथं ऐकत नसेल तर त्या मंत्रालयाच्या दिशेने अत्यंत विश्वासाने मुंबईकडे येऊन मुख्यमंत्र्यांच्या कानावर किंवा सरकारच्या कानावर या गोष्टी घातल्या पाहिजेत म्हणून ते या ठिकाणी आलेले आहेत. तरीही ज्या ठिकाणी कुणी असे पोलीस प्रशासनातलेही अधिकारी वागत असतील तर त्यांनाही सोडलं जाणार नाही, ही त्याची नोंद असावी. आणि ती महिला एकटी आहे असं कुणीही समजू नये. संपूर्ण मातंग क्रांती महामोर्चा त्यांच्या सोबत आहे आणि इथून पुढच्याही लढाईत सोबत राहील.
मी अशोक ससाने, मातंग क्रांती महामोर्चा महाराष्ट्र प्रदेश समन्वयक. गेल्या 4-5 दिवसापासून कुटुंब आझाद मैदानाला बसलेलं आहे. ते आम्हाला व्हॉट्सअपला माहिती भेटल्यानंतर आम्ही मातंग क्रांती मोर्चा टीम आम्ही त्यांच्या सोबत आहोत, आता पण आहोत आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या संगती आहोत.
सर, बूम थोडं खाली बस.
मी Balasaheb Pawar, Republican Party of India Maharashtra Pradesh कार्याध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांच्या पक्षाचा मी महाराष्ट्र कार्याध्यक्ष आहे. आमचे मित्र, आमच्या पक्षाचे राज्याचे सचिव माननीय अशोक ससाने व काँग्रेसचे नेते देवेंद्र खलसे साहेब यांच्या व्हॉट्सअपवर जेव्हा ताईंचा मेसेज कळाला तो आम्ही यांना इथं भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि प्रशासनाने असं गृहीत धरू नये की ताई एकट्या आहेत, ताईंच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणे उभे आहोत आणि ताईला न्याय देण्यासाठी आम्ही ताईंच्या सोबत आहोत. आणि म्हणून आम्ही मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती करतो की आज आपली लाडली बहीण आझाद मैदानावर बसलेली आहे. आपल्या लाडक्या बहिणीची जर आपल्याला काळजी असेल, आपल्या लाडक्या बहिणीला जर न्याय मिळवून द्यायचा असेल, आपल्या लाडक्या बहिणीच्या ज्या छोट्या छोट्या मुली आहेत, छोटे मुलं आहेत, त्या कुटुंबाला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर थेरगावच्या जातीवादी कुटुंबावर त्वरित कारवाई करण्यात यावी आणि ज्या संबंधी पोलीस स्टेशननी हलगर्जीपणा केलेला आहे त्यांनाही याच्यावर कारवाई करण्यात यावी असे मी विनंती करतो आणि लाडक्या बहिणीला न्याय मिळवून देतील अशी आशा करतो. आम्ही ताईंच्या पाठीशी सर्वजण खंबीरपणे उभे आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे, आम्ही पक्षाच्या वतीने ताईंच्या सोबत आहोत. ताई एकटी नाही, इथून पुढच्या ताईला न्याय मिळेपर्यंत आम्ही ताईंच्या सोबत असू. जय भीम, जय लवजी.